देशातील अधिकाधिक लोक रेल्वेच्या माध्यमातून जोडले गेले असून त्यामुळे रेल्वे प्रवाशांसाठी काही ना काही सुविधा देत असते. ताज्या माहितीनुसार, आता जनरल डब्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही महत्त्वाच्या सुविधांचा लाभ मिळणार आहे. आतापर्यंत ही सुविधा फक्त एसी डब्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिली जात होती. मात्र सध्या ही सुविधा लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये प्रवाशांना दिली जाणार आहे. त्यानंतर सर्व गाड्यांमधून प्रवास सुरू केला जाईल. आम्ही तुम्हाला सांगतो की ट्रेनमधून प्रवास करणारे बहुतेक लोक फक्त जनरल डब्यांमध्ये असतात, कारण कनिष्ठ आणि मध्यमवर्गीय लोक सामान्य डब्यातून प्रवास करणे पसंत करतात, कारण ते स्वस्त आहे. वास्तविक देशातील बहुतांश लोक जनरल डब्यातूनच प्रवास करतात, कारण त्याचे भाडे एसी कोचपेक्षा 40 ते 50 पट कमी आहे. रेल्वे आरक्षण असलेल्यांना अनेक सुविधा पुरवते, मात्र सर्वसामान्य प्रवासी सुविधांपासून वंचित राहतात. मात्र आता रेल्वेने सामान्य डब्याच्या प्रवाशांनाही सुविधांशी जोडण्यास सुरुवात केली आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.